अरे पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. पाकिस्तान पाकिस्तानच्या बैलाला, पाकिस्तानच्या बैलाला. भारत माता की जय!
जला दो, जला दो,
पाकिस्तान जला दो,
जला दो, जला दो,
पाकिस्तान जला दो.
तुमचा धर्म काय आहे असं विचारण्यात आलं. तुमचा धर्म हिंदू असेल म्हणून त्यांना गोळीबार करण्यात आला, त्यांना मारण्यात आलं. याचा निषेध करण्यासाठी आज Patit Pawan Sanghatna गुंडक चौकामध्ये उपस्थित आहे. जे आपले बंधू भगिनी यामध्ये मृत्युमुखी पडलेत त्यांना जर खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की आपल्या मिलिटरीला मोकळीक द्या आणि पाकिस्तानमध्ये घुसून पाकिस्तानचे तुकडे करा. अतिरेकी अड्डे जे आहेत ते अड्डे उद्ध्वस्त करा. गोळीचा उपयोग गोळीनेच केला पाहिजे.